टीम इंडियाचा कसोटी कर्णधार विराट कोहलीचा आता वन डे आणि Twenty20 फॉर्मॅटमध्ये देखील भारताचं नेतृत्व करणार, यावर आता अखेर शिक्कामोर्तब झालाय. महेंद्रसिंग धोनीनं भारताच्या वन डे आणि Twenty20 सामन्यांच्या कर्णधार पदाचा बुधवारी राजीनामा दिला. त्यामुळे ती जबाबदारी आता विराटवर सोपवण्यात आली आहे. इंग्लंड विरुद्धच्या 3 वन डे आणि 3 Twenty20 सामन्यांच्या मालिकेसाठी भारतीय संघ आज जाहीर झाला असून टीम इंडियात युवराज सिंगनं पुनरागमन केलंय. भारताच्या Twenty20 संघात सुरेश रैना आणि आशिष नेहराचा समावेश झालाय. मुंबईकर फलंदाज अजिंक्य रहाणे तसंच अष्टपैलू रविचंद्रन अश्विन हे दोघंही दुखापतीतून सावरलेत. इंग्लंड विरुद्ध वन डे मालिकेला 15 जानेवारीपासून सुरुवात होणार असून त्यासाठी भारतीय संघ कसा असणार आहे त्यावर एक नजर टाकतोय. आता विराट पर्व सुरू झालाय. विराट कर्णधार असेल, त्याच्या टीममध्ये धोनी, लोकेश राहुल, शिखर धवन, मनीष पांडे, केदार जाधव, युवराज सिंग, रहाणे, हार्दिक पंड्या, अश्विन जाडेजा, अमित मिश्रा, बुमरा, भुवनेश्वर आणि उमेश यादव या सगळ्यांचा समावेश असेल. ही सगळी टीम असणार आहे. Twenty20 साठीची टीम विराटच्याच नेतृत्वाखाली असेल. त्यात धोनी, लोकेश राहुल, मनदीप सिंग, सुरेश रैना, रिषभ पंत, युवराज, युजवेंद्र चहल आणि हार्दिक पंड्या, अश्विन जाडेजा, मनीष पांडे, बुमरा, भुवनेश्वर, आशिष नेहरा. संदीप पाटील आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. संदीप पाटील जे क्रिकेट विश्लेषक आहेत, माजी निवड समितीचे अध्यक्ष देखील राहिलेले आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की आजचा जो संघ निवडला गेलेला आहे त्या संघाबद्दल त्यांना काय वाटतं, कारण इंग्लंडचं मोठं आव्हान असणार आहे आता भारताच्या समोर. हे आव्हान पेलण्यासाठी भारताची विराटच्या नेतृत्वातली ही टीम किती सक्षम आहे? विराट पर्व सुरू झालंय.
विलास, अगदी अचूक बोललास तू. विराट पर्व सुरू झालेलं आहे. जो कार्यक्रम आपला राहिला होता या वर्षी आणि नव्याने सुरुवात आपण करतोय. परंतु सर्वप्रथम मी अभिनंदन करतो ते कर्णधार महेंद्रसिंग धोनी, जो पायउतार झालेला आहे कर्णधार पदावरून, त्यांनी एक चांगले संकेत येणारा काळ जो आहे, भावी जी पिढी आहे आणि भावी जो भारतीय क्रिकेटची जी आहे सगळं कार्यक्रम, त्याकरता एक उत्तम योग्य अचूक निर्णय घेऊन विराटच्या हातात आता सगळी जबाबदारी सोपवली. एक युवराज सिंगचं वगळता बाकी काही मला वाटत नाही. युवराज सिंगसाठी मी शुभेच्छा देतो. विराट कोहलीला सुद्धा तो नव्याने सुरुवात करतोय एक दिवसीय आणि T20 सामन्याकरता. आणि खास करून ऋषभ पंत ह्या ज्या नवोदित खेळाडूला घेतलेल्या आहे, त्यामुळे जो मागील निवड समितीने जे एक कार्यक्रम राबला होता किंवा एक जी त्यांची जी एक कल्पना होती की भावी संघ तयार करावा, त्याच पायरीवर पाय ठेवून ही जी निवड समिती त्यांनी हे निर्णय घेतलेले आहेत आणि मला स्वागतार्ह आहेत.
नक्कीच तुम्ही स्वागतार्ह म्हणताय हा सगळा जो काही निर्णय झालेला आहे. धन्यवाद संदीप सर, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. विजय साळवी आपले प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत आहेत. विजय, आज पहिल्यांदा एकतर बैठकीला सुरुवात होतानाच उशीर झालेला, त्या उशीर होण्यामागचं नेमकं कारण काय होतं आणि एकूणच ही जी टीम आहे ती किती तगडी म्हणावी लागेल?
विलास, पहिल्यांदा हे स्पष्ट करायला पाहिजे की लोढा समिती आणि सर्वोच्च न्यायालयाने जो आदेश दिलाय बीसीसीआयला 18 जुलै रोजी, त्यानंतर सर्वोच्च न्यायालयानं अध्यक्ष आणि सेक्रेटरी या दोघांनाही त्यांच्या पदावरून दूर केलं. पण अजूनही बीसीसीआयमध्ये काही मंडळी अजूनही अशी आहेत की ज्यांना तो निर्णय पचनी पडलेला नाही आणि म्हणूनच कदाचित जॉईंट सेक्रेटरी अमिताभ चौधरी यांना अजूनही ही मीटिंग स्वतः निमंत्रक म्हणून बसायचं होतं, पण अमिताभ चौधरी आहेत त्यांना बीसीसीआय आणि ते झारखंड क्रिकेट असोसिएशनचे जे प्रतिनिधित्व करतात त्याचे मिळून 9 वर्ष झालेली आहेत, त्यामुळे ते देखील या मीटिंगचं निमंत्रक म्हणून बसण्यास अपात्र ठरले होते. त्यामुळे साहजिक बीसीसीआयचे जे सीईओ आहेत राहुल जोहरी त्यांनी लोढा समितीला रितसर पत्र लिहिलं आणि त्यांची परवानगी घेऊन ते निमंत्रक झाले. आणि या सगळ्या ह्याच्यामध्ये जवळजवळ 3 ते 3.5 तासाचा काळ आहे तो खर्च झाला. अजूनही हा वाद मिटेल की नाही अजून कल्पना नाही, पण सध्या तरी राहुल जोहरी यांचा निमंत्रक म्हणून स्वीकारल्यानंतर निवड समितीची बैठक झाली आणि वन डे आणि 2020चा संघ जाहीर करण्यात आलाय आणि त्या माध्यमातून विराट पर्व तर सुरू झालंय. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट जर तू विचारलीस तर ही टीम माझ्या मते नक्कीच सक्षम आहे, कारण अनुभवी आणि नवोदित पण गुणी अशा खेळाडूंचा मिलाफ या टीममध्ये आहे. त्याच्यामध्ये युवराज सिंगचं पुनरागमन झालंय वन डे आणि 2020साठी, रैना हा 2020साठी परत आलेला आहे, नेहरा आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त रिषभ पंत सारखं ज्याचा संदीप पाटलांनी देखील उल्लेख केला, हा एक उदयोन्मुख सलामीचा फलंदाज म्हणून पाहिलं जात आहे. फक्त या टीममध्ये एक गोष्ट आहे की या टीममध्ये आपल्याला 3-3 यष्टीरक्षक मिळणार आहेत. एक धोनी आहे, लोकेश राहुल यष्टीरक्षण करू शकतो आणि ऋषभ पंत हा तर हाडाचा यष्टीरक्षक आहे. विलास,
नक्कीच, तेव्हा ही सगळी टीम जी आहे ती इंग्लंडचं आव्हान पेलण्यासाठी सक्षम आहे असं तुम्ही म्हणताय निश्चितपणे. पण दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, एक नाव सगळ्यांसाठी तर आश्चर्यकारक होतं, ते म्हणजे युवराजचं कमबॅक झालेलं आहे, त्याबद्दल काय म्हणाल?
युवराज सिंगचं कमबॅक जर झालं असेल तर युवराज सिंग त्याच्या कर्करोगाच्या आजारातून सावरल्यानंतर त्याला सातत्यानं संदीप पाटील यांच्या निवड समितीनं देखील संधी दिली होती, पण त्यानंतर युवराज सिंग त्याच्या क्षमतेला किंबहुना साजेशी कामगिरी करू शकला नाही. याचं कारण कदाचित त्याचं शरीर 5 दिवसांच्या क्रिकेटला त्याला साथ देत नसावं, वन डे क्रिकेटमध्ये देखील साथ देत नसावं. पण त्यानंतर गेल्या मोसमामध्ये आपण पाहिलं युवराज सिंगनं स्थानिक क्रिकेटमध्ये सातत्यानं धावा केल्या, किंबहुना एक द्विशतक देखील झळकावलं आणि त्याचाच उल्लेख जे निवड समितीचे अध्यक्ष आहेत MSK प्रसाद यांनी केला. त्यांचं म्हणणं असं आहे की युवराजनं स्ट्रॉंग खेळी केल्या आहेत, त्यांचं भाष्य आहे विलास, हे लक्षात ठेव. आणि त्याच्यात त्यांनी उल्लेख केला की 200 धावांची खेळी आणि त्याच्या व्यतिरिक्त काही धावसंख्या ठिकाण कमी असेल, पण युवराजनं त्याच्या लौकिकाला साजेशा अशा खेळी केलेल्या आहेत, त्यामुळेच आम्ही मर्यादित षटकांच्या सामन्यांसाठी युवराजला पुनरागमनाची संधी देतोय असं सांगतायत MSK Prasad. Vilas.
नक्कीच हा फॉर्म तो पुढे कंटिन्यू ठेवतो का आणि त्याचा भारतीय टीमला फायदा होतो का हे पाहणं महत्त्वाचं आहे. कमबॅक तरी युवराजचं झालेलं आहे.